झी मराठी वाहिनीवर येत्या काही दिवसातच तारिणी ही नवी मालिका सुरू होत आहे. त्यामुळे प्रेक्षकांमध्ये या मालिकेबद्दल प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. आता या मालिकेची कथा काय असणार याबद्दल काही माहितीही समोर आली आहे, तीच आपण जाणून घेऊया. तर ही कथा आहे मुंबईच्या तारिणी बेलसरची. ही कहाणी प्रेक्षकांना एका वेगळ्याच रहस्याच्या प्रवासात घेऊन जाणारी आहे. तारिणीची आई पोलीस खात्यामध्ये एक प्रामाणिक हेड कॉन्स्टेबल होती. मात्र तिच्यावर लाचखोरीचा खोटा आरोप ठेवण्यात आला आणि याच भीतीपोटी तिने आत्महत्या केल्याचं दाखवलं गेलं. वडिलांनी मुलीच्या भविष्यासाठी दुसरं लग्न केलं खरं, पण तारिणीच्या सावत्र आईने घरातून तिच्या आईच्या आठवणी पूर्णपणे पुसून टाकल्या. तरीही तारिणीला खात्री आहे की तिची आई कधीही चुकीची नव्हती. आपल्या आईचं सत्य उघडकीस आणण्यासाठी आणि खऱ्या गुन्हेगाराला जगासमोर आणण्यासाठी तारिणी स्वतः पोलीस दलात दाखल झाली आहे. या प्रवासात तिला केदारची साथ मिळते. केदार हा एक असा व्यक्ती आहे ज्याचा निशाणा कधीच चुकत नाही. तारिणी जशी तिच्या आईच्या गुन्हेगारांचा शोध घेत आहे, त्याचप्रमाणे केदार हा त्याला आणि त्याच्या आईला सोडून गेलेल्या वडिलांचा शोध घेत आहे. हे दोघेही एकमेकांसाठी आधारस्तंभ बनले आहेत. केदारच्या मनात तारिणीबद्दल खूप प्रेम आहे, पण तो अजूनही तिच्यासमोर आपल्या भावना व्यक्त करू शकलेला नाहीये. या मालिकेच्या कथेला तेव्हा नवा ट्विस्ट मिळतो जेव्हा तारिणी आणि केदार हे मीडिया टायकून खांडेकरांच्या घरात राहू लागतात. त्यांना खांडेकरांच्या घरात प्रवेश का करावा लागला? तारिणी खांडेकरांच्या घरात शिरण्यामागे नेमका काय कारण आहे? तिच्या आईच्या गुन्हेगारांचे धागेदोरे खांडेकरांच्या घरात सापडणार का? यामुळे तारिणी आणि केदारच्या नात्यात दुरावा येईल का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी ही रहस्यमय मालिका प्रेक्षकांना खिळून ठेवणार आहे. अशी सर्व या मालिकेची कथा असणार आहे. एकंदरीतच ही मालिका एक थ्रिलर आणि खूपच रंजक अशी मालिका असणार आहे. तर तुम्ही ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.